आज आपण उभे आहोत शापूर शिवतीर्थ येथे. शापूर येथील सामाजिक कार्यकर्त्या अपर्णाताई खाडे या आज उपोषणाला बसलेल्या आहेत शिवतीर्थ येथे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्या उपोषणाबाबत. ताई, आज आपण उपोषणाला बसले आहात, तर आपल्या आज या उपोषणाबद्दल आपण काय सांगाल?
उपोषणामधले गेल्या दोन हजार सोळा सतरापासून शहापूर तालुक्यामध्ये भात खरेदी घोटाळा चालू आहे. म्हणजे अधिकारी, त्यांचे कर्मचारी, व्यापारी, सायबरवाले, तलाठी यांनी याच्यामध्ये मदत करून करोडो रुपयांचा अपार केलेला आहे. मी चोवीस मागण्या मा मांडलेल्या आहेत. त्या चोवीस मागण्यांची त्यांनी पूर्तता करावी. आणि या भात खरेदीच्या याच्यामध्ये शेतकरी आपल्या तालुक्यातला संपूर्ण भरडला जातो, त्याच्या त्याला पाहिजे तो हमीभाव मिळत नाही. हमाली असेल, सरकारकडनं हमाली घेऊन यांना लोकांना हमाली द्यावी लागते. आणि आता गेल्या दीड वर्षापासून बारदान घोटाळाही बार आता मी स्वतः प्र प्रत्यक्ष जाऊन बारदानांची चौक म्हणजे पाहणी केली, त्याच्यातही घोटाळा आढळला. माझं म्हणणं आहे की मागे भात खरेदीमध्ये तुम्ही जसे अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल केले, कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल केले, व्यापारी आणि केंद्र चालक वगैरे, तसं तुम्ही आता बारदान घोटाळ्यात फक्त एकाच केंद्र चालकावर गुन्हा दाखल केला, बाकीचे कसे काय? ते काय साजूक आहेत का? ते काय असे मोकाट? आणि इतक्या वर्षापासून जे घोटाळे चाललेत त्याच्यामधले जे आरोपी आहेत, आता भरत गणगाव सारखी व्यक्ती साडेसोळा कोटीचा घोटाळा करून पळशीन सेवा सोसायटीत मोकाट फिरतोय, हेमंत शिंदे अडीच तीन कोटीचा घोटाळा करून मोकाट फिरतोय. आणि चोर सोडून तुम्ही संन्यासाला सूळ का देता? आणि माझे मागणी आहे की फॉरेन्सिक ऑडिट या प्रकरणाचं व्हावं. इतरही अनेक मागण्या आहेत. आणि जे दोषी अधिकारी आहेत, जे दोषी कर्मचारी आहेत, व्या दोषी व्यापारी आहेत, केंद्र चालक आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे, तलाठी असतील. आणि भरत गणगाव हा सो असा मढ आंबर्जे सोसायटीमध्ये त्यांनी तीन कोटीचा घोटाळा केला होता आणि त्याच भरत गणगावला आपल्या सहाय्यक निबंधक शिंदे मॅडमनी परत पळशीन सोसायटी कशी दिली? मग यात त्या दोषी आहेत की नाही? मग त्या जर दोषी आहेत तर त्यांनी त्यांची चौकशी होऊन त्यांचं निलम हकालपट्टी व्हावी याची मी मागणी करते आणि त्याच्यासाठी मी आज इथे उपोषणाला बसली.
दरवेळेस आपली असंच म्हणणं असतं की जे बारके मासे आहेत त्यांच्यावर कारवाई झाली जाते, जे मोठा मासा आहे त्याच्यावर कारवाई होत नाही.
हां, हो, आणि ते खरं आहे.
याबद्दल आपण हां
म्हणजे ह्यांचे अधिकारी लोक जर संघ आणि कर्मचारी वगैरे सगळं संगनमताने हे चालतं आणि त्याचे पुरावे आहेत आमच्याकडे. मग असं असताना छोट्या माशांना अडकवतात, मोठे मासे सुटतात, हे चुकीचं नाही आहे का? आणि गेल्या दोन हजार सोळा सतरापासून हेच चालू आहे, मग ते कुठेतरी थांबलं पाहिजे.
News reporter Deepak Chande, Mashal news network.